नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत स्टार्स प्रकल्पांतर्गत उपलब्ध पायाभूत चाचणी सन दोन हजार चोवीस पंचवीस. यामध्ये यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीच्या मराठी, इंग्रजी आणि गणित विषयाच्या उत्तरसूची कशा पद्धतीने असू शकतात याविषयीचा व्हिडिओ बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी या वर्गाची मराठी विषयाची पायाभूत चाचणी, त्याचं गुणांकन आणि त्याचे उत्तरसूची या संदर्भातील व्हिडिओ बघणार आहोत. चॅनलला जर पहिल्यांदा भेट दिली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. बघा, या ठिकाणी जी इयत्ता चौथीची जी प्रश्नपत्रिका आहे ही प्र प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांसाठीची आहे, ज्यामध्ये तोंडीसाठी आहेत दहा गुण आणि लेखीसाठी आहेत एकूण तीस गुण, अशी ही एकूण चाळीस मार्काची चाचणी या ठिकाणी झालेली आहे. तोंडी बघा, तोंडीमध्ये पहिला प्रश्न आहे एकूण पाच गुणांसाठी. यामध्ये सांगितलेलं आहे, खाली दिलेली कविता वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. कविता दिलेली आहे बघा, झोक्यावर झुलूया पाखरांशी बोलूया, येई भुई येऊ भुईपाशी कधी कधी उंच आकाशी जाऊया, झोका चढे वरवर फांदी वाजे करकर, दोरी धरुणिया घट्ट भीती वाऱ्यावर सोडूया, झोक्यावर झुलूया. अशा पद्धतीची ही कविता आहे. यावर पहिला प्रश्न विचारलेला आहे, भुई या शब्दाशी यमक जुळणारे दोन शब्द सांग. या ठिकाणी विद्यार्थ्यांना भुई चे यमक जुळणारे शब्द, मग कोणी सुई, कोणी जाई, कोणी चाई, जे काही शब्द सांगेल त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना गुणांकन करायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, झोका जत्रेतील पाळण्यात बसल्यावरचा तुझा अनुभव सांग. विद्यार्थ्यांचा अनुभव ऐकल्यानंतर या ठिकाणी त्यांना दोन गुण द्यायचे आहेत. कवितेला शीर्षक सुचव, म्हणजे या ठिकाणी आपल्याला कवितेला शीर्षक द्यायचं आहे. कविता झोक्यासंदर्भात आहे म्हणून आपण या ठिकाणी या कवितेला झोका असं शीर्षक देऊ शकतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, एकूण पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण कर व गोष्ट सांग. बघा, या ठिकाणी ह्या दोन्ही चित्रांचं विद्यार्थ्यांना निरीक्षण करायला लावायचं आहे आणि यावरून कबूतर आणि मुंगी ही जी गोष्ट आहे ती या ठिकाणी विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. प्रश्न क्रमांक तीन, खा आता हा आहे लेखी प्रश्न. खाली दिलेली गोष्ट वाच व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा, असा एकूण पाच गुणांचा प्रश्न आहे. उतारा बघा, एके दिवशी एक लहान कोकरू चरत चरत त्याच्या आईपासून दूर गेले. त्याच्या दिशेने येणाऱ्या लांडग्याला त्याने विनंती केली, तू मला खाऊ नको, कारण माझ्या पोटातील गवताचे घास अजून पचले नाहीत.
अन्न पचवण्यासाठी कोकरू नाचू लाग लागल्याने त्याच्या गळ्यातील घंटेचा आवाज येऊ लागला व कोकराला वाचवण्यासाठी त्याची आई धावत आली. बघा, या ठिकाणी उतारा वाचल्यानंतर आपल्याला पहिला प्रश्न जो दिला आहे, गोष्टीमधील संवाद कोणाकोणामध्ये झालेला आहे. उतारा जर तुम्ही बारकाईने वाचला असेल तर हा संवाद झालेला आहे कोकरू आणि लांडगा यामध्ये. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, काय झाले ते लिही. जेव्हा कोकराच्या गळ्यातील घंटा वाजू लागली तेव्हा कोकराला वाचवण्यासाठी त्याची आई धावत आली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, यापैकी कोणते शीर्षक तुला अधिक योग्य वाटते, योग्य पर्यायाला गोल कर. या ठिकाणी उतारा जर बारकाईनं वाचला असेल तर या उतार्याला योग्य शीर्षक बघा, छोटे केक कोकरू, लबाड लांडगा, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आणि हुशार कोकरू. यामध्ये कोकराच्या चतुराईमुळं किंवा त्याच्या युक्तीमुळं कोकरू या ठिकाणी स्वतःला लांडग्यापासून वाचवतो, म्हणजेच उत्तर असणार आहे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. कोकराच्या जागी तू असतास तर तू काय केले असते ते तीन ते चार वाक्यात लिही. हा दोन गुणांचा प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या कल्पकतेनुसार या ठिकाणी उत्तर लिहिणार आहेत. विद्यार्थ्यांनी जर दोन वाक्यात उत्तर लिहिलं तर त्याला एक गुण द्यायचा आहे आणि जर उत्तर चार वाक्यामध्ये दिलं तर त्याला या ठिकाणी दोन गुण द्यायचे आहेत. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालील उतारा वाच व त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आज शनिवार, शिरपूरचा बाजार. रखमा बाजारात गेली. तिने पिशवीतून भाजी आणली. हिरवीगार गवार, कडूकडू कारली, लाल लाल गाजर, ताजा ताजा शेपू, फिकट हिरवा कोबी, गडद हिरवी ढोबळी, ढोबळी मिरची आणि कोथिंबीर पण आणली. घरी येताच तिने पिशवी रिकामी केली. खूप भाजी झाली, आता चार दिवस तरी भाजी आणायला नको. असा हा उतारा आहे. यावर पहिला विचारलेला प्रश्न आहे, खालील भाज्यांपैकी कोणती भाजी जास्त दिवस टिकेल, योग्य पर्यायाला गोल कर. बघा, आपण जर या ठिकाणी पालक बघितला तर पालेभाजी लवकर खराब होते. भेंडी, बटाटा आणि मेथी या चारही भाज्यांमध्ये जास्त दिवस टिकणारी भाजी आहे बटाटा. त्यानंतर गाजर, कोबी, गवार, शेपू, कारले, कोथिंबीर यातील फळभाज्या व पालेभाज्यांचे वर्गीकरण कर. बघा, या ठिकाणी गाजर आहे फळभाजी, कोबी कोबी ही देखील आहे फळभाजी, गवार ही आहे फळभाजी, शेपू पालेभाजी, कारले फळभाजी आणि कोथिंबीर ही पालेभाजी.
या ठिकाणी कोणतेही एक फळ आणि कोणतीही एक पालेभाजी लिहिली तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना दोन मार्क द्यायचे आहेत. बाजारात गेल्यावर विविध वस्तू विक्रेत्यांना तू कोणते प्रश्न विचारशील, दोन प्रश्न तयार करून लिही. बघा, या ठिकाणी बाजारात गेल्यानंतर विद्यार्थी भाजीपाला विकत घेताना जे काही प्रश्न विचार आहेत विचारणार आहेत त्यांची नोंद या ठिकाणी घ्यायची आहे. जसं की शेपाची भाजी कशी पाव आहे. बघा, या ठिकाणी शेपाची भाजी गड्डीवर देखील विकली जाते आणि पाववर म्हणजे वजनावर देखील विकली जाते. मग या ठिकाणी प्रश्न विद्यार्थी जसा विचारतील त्या पद्धतीने या ठिकाणी त्याची नोंद करून शेवटी प्रश्नचिन्ह दिले तर या ठिकाणी दोन प्रश्नांना दोन गुण द्यायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, खालील अधोरेखित शब्दांचे दोन अर्थ ओळख व लिही. बघा, या ठिकाणी शेवटी सिंहाने हत्तीपुढे हार पत्करली, या ठिकाणी अधोरेखित शब्द केलेला आहे हार. तर या ठिकाणी हार या शब्दाचे दोन अर्थ आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. हारचा अर्थ आहे पराभव किंवा पराजय. सुधाचा परीक्षेत पहिला नंबर आला म्हणून शाळेने तिचा हार घालून सत्कार केला. आता या ठिकाणी या ठिकाणच्या हारचा अर्थ आहे पराभव आणि या ठिकाणच्या हारचा शब्द आहे अर्थ आहे फुलमाळ. फुलांच्या माळेला देखील आपण हार म्हणतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील जाहिरात काळजीपूर्वक वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. असा एकूण चार गुणांचा हा प्रश्न आहे. बघा, जाहिरात जर आपण बघितली, या या पहा आनंद घ्या, हॅप्पी सर्कस. सर्कस आहे दहा एप्रिल दहा मे दोन ते दहा मे दोन हजार चोवीस. यामध्ये आहे उडणारा विदूषक, हसणारा हत्ती, नाचणारा सिंह. या सर्कशीचं ठिकाण आहे पोलीस मैदान, कोतवाल नगर, कर्जत. या सर्कशीची विशेष सवलत आहे चौदा वर्षापर्यंतच्या बालकांसाठी तिकीट दर फक्त शंभर रुपये. तिकिटाचा दर इतरांना आहे रुपये दोनशे. बघा, या ठिकाणी लिहिलेलं आहे त्वरा करा, लवकरात लवकर भेट द्या, ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क. या ठिकाणी त्यांनी दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. यामध्ये विचारलेला पहिला प्रश्न आहे, सर्कस पाहण्यासाठी विशेष सवलत कोणाला आहे? बघा, या ठिकाणी विशेष सवलत आहे चौदा वर्षापर्यंतच्या बालकांसाठी. काय सवलत आहे? तिकीट दर फक्त शंभर रुपये, इतरांना दोनशे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर या ठिकाणी हे असणार आहे. तुला जर सर्कस बघायला जायचे असेल तर ऑनलाईन बुकिंगसाठी कोणत्या पद्धतीचा वापर करशील? बघा, विद्यार्थ्यांनी जर बारकाईने निरीक्षण कर केलेलं असेल तर विद्यार्थी या ठिकाणी सांगणार आहे ऑनलाईन बुकिंग आम्ही फोन करून करू किंवा स्कॅननी स्कॅनरनी बारकोडचा वापर करून या ठिकाणी आम्ही ऑनलाईन बुकिंग करू.
पुढचा प्रश्न आहे, नयना नितीनला म्हणाली, तू अकरा मेला मामाच्या गावावरून येणार असशील तर तुला सर्कस पाहायला मिळणार नाही, कारण लिही. कारण आपण बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, सर्कस आहे दहा मे पर्यंत, परंतु नयन येणार आहे अकरा मेला, म्हणजे या ठिकाणी सर्कशीचा कालावधी दहा मे पर्यंत असल्यामुळे काय होणार नाही, नयनला सर्कस बघता येणार सॉरी नितीनला सर्कस बघता येणार नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, सर्कसमध्ये काय पाहायला मिळणार आहे? बरोबर उत्तरास बरोबर अशी खूण कर. बघा आपण वाचलेला आहे, सर्कशीमध्ये उडणारा विदूषक आहे, नाचणारा सिंह आहे, हसणारा हत्ती आहे, म्हणजे या ठिकाणी सर्व पर्याय बरोबर आहेत. सूचनेप्रमाणे लेखन कर. अधोरेखित शब्दाच्या ठिकाणी कंसातील शब्द वापरून वाक्य पुन्हा लिही. अधोरेखित शब्द आहे बघा, वाक्य दिलेलं आहे जुनैद खेळायला गेला. अधोरेखित शब्द आहे जुनेद, कंसातील शब्द वापरायचा आहे नताशा. नताशा खेळायला, या ठिकाणी बघा नताशा ही मुलगी आहे, मुलीसाठी आपण गेली वापरतो, नताशा खेळायला गेली. रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनाम वापरून वाक्य पुन्हा लिही. वाक्य आहे मिहीर आणि ॲनी डोंगर चढताना थकले म्हणून डॅश झाडाच्या सावलीत बसले. या ठिकाणी मिनी आणि मी ॲनी आणि मिहीर या दोघांसाठी सर्वनाम वापरला जाणार आहे ते. विद्यार्थ्यांनी हे वाक्य पूर्ण लिहायचं आहे, फक्त या ठिकाणी ते हा शब्द लिहून वाक्य पूर्ण करून घ्यायचं आहे. आम्ही सर्कसीला जाणार आहोत. या ठिकाणी कोठे, कशासाठी, कोण यापैकी एक शब्द वापरून प्रश्न तयार कर. बघा या ठिकाणी तुम्ही कोठे जाणार आहात, सॉरी कोठे जाणार आहात प्रश्नचिन्ह, किंवा तुम्ही कशासाठी जाणार आहात, तुम्ही कोण जाणार, तुम्ही कोण कोण जाणार आहात, अशा प्रकारचे तुम्ही प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. खालील ओळीतील दोन पुनरावृत्ती दर्शक शब्द लिही. सरसर सरी झरझर झाल्या, भरभर तुटुंब घागरी भरल्या. पुनरावृत्ती पुनरावृत्ती दर्शक म्हणजेच शब्दांची पुनरावृत्ती झालेले शब्द, जसं की सर सर, भर भर, झर झर हे तीन शब्द या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर बघा खालील सूचना फलक वाच व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. सूचना फलक दिलेला आहे बघा दहा अकरा दोन हजार तेवीस या तारखेचा. दिनांक चौदा अकरा दोन हजार तेवीस रोजी आपल्या शाळेत बालदिन साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने बालसभा आयोजित केली आहे. बालसभेत ज्यांना भाषण करायचे आहे त्यांनी आपली नावे वर्गशिक्षकांकडे आजच द्यावी. मुख्याध्यापक. प्रश्न पहिला हा एकूण पाच गुणांचा प्रश्न आहे. प्रश्न पहिला, सूचना कशाच्या संदर्भात आहे? बघा सूचना आहे बालसभेच्या संदर्भात. बालसभेत भाषण करणाऱ्यांची नावं कोणाकडे द्यायची आहेत? वर्ग शिक्षकांकडं.
रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही. सूचना कोणते कोणत्याही कार्यक्रमाच्या डॅश डॅश काढली जाते. बघा, आपला जर आपल्याला जर एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर सूचना ही कार्यक्रमाच्या आधी काढावी लागते. बालदिनाच्या दिवशी आपण कोणाची जयंती साजरी करतो? योग्य पर्यायास गोल कर. या ठिकाणी बालदिन असतो चाचा नेहरू यांची जयंती असते. शाळेच्या सूचना फलकावर भिंतीवर तू वाचलेली एक सूचना लिही. बघा, या ठिकाणी शाळेच्या सूचना फलकावर ज्या काही वेगवेगळ्या सूचना लिहिलेल्या असतात त्या सूचनांची नोंद या ठिकाणी विद्यार्थ्यांनी करायची आहे. जसं की शाळेच्या सूचना फलकावर लिहिलेलं असतं शांतता राखा. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, चार गुणांसाठीचा. कंसातील शब्द वापरून पत्र पूर्ण कर. या रिकाम्या जागी वापरले जाणारे जे काही शब्द आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. भेटकार्ड, सरितास, धन्यवाद आणि वाढदिवस. बघा, या ठिकाणी श्रावणी जाधव, विद्यानगर अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, पिन आहे एक्केचाळीस एकतीस शून्य एक. प्रिय, बघा या ठिकाणी दिलेल्या पर्यायांपैकी शब्द असणार आहे प्रिय सरितास. तू पाठवलेले भेटकार्ड, तू पाठवलेले भेटकार्ड मिळाले. माझा वाढदिवस. तुझ्या लक्षात आहे हे पाहून मला खूप आनंद झाला. तू पाठवलेल्या शुभेच्छांबद्दल धन्यवाद. या ठिकाणी आपण दिलेल्या शब्दांपैकीच शब्द योग्य त्या ठिकाणी ठेवून हे काय केलेलं आहे, पत्र पूर्ण केलेलं आहे. अशा पद्धतीनं आपला हा एकूण तीस गुणांचा लेखी पेपर आणि दहा गुणांचा तोंडी, एकूण चाळीस गुणांचा पेपर या ठिकाणी कशा पद्धतीने सोडवायचा याविषयी आपण माहिती बघितली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी आणि पाचवी विषयाचे इतर पेपर कसे सोडवायचे ते बघणार आहोत.